ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आरगेत पद्मावती देवीच्या पंचकल्याण प्रतिष्ठान महामहोत्सवाची सांगता. रथोत्सवातील 22 रथ खास आकर्षण, देवीला 31 किलो सोने अर्पण. आरग येथील श्री जागृत स्वयंभू पद्मावती देवीचा पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव व धार्मिक रथोत्सव कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. रथोत्सवात एक हत्ती, 5 घोडे, 22 रथ, एक बँडसह पारंपरिक वाद्यांचा समावेश होता. गेल्या 5 दिवसात विविध धार्मिक कार्यक्रम आणि पूजा विधान मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. महाराष्ट्र कर्नाटकातील हजारो भाविक श्रावक श्राविकांनी उपस्थिती लावली.
यंदा रथोत्सवाचे 22वे वर्ष होते. देवीच्या मंदिरासमोरच 5 दिवस भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. श्री 1008 वेमलेश्वर मुनी महाराज यांच्या सानिध्यात आणि परमपूज्य वृषभसेन उपाध्ये विधानाचार्य प्रमुख उपस्थित होते. तसेच पद्मावती देवीच्या अंगावर 31 किलो सोने अर्पण करून 151 किलोचे कुमकुम अर्चन अर्पण करण्यात आले. गर्भकल्याण, जन्मकल्याणक, राज्याभिषेक व दक्षिण कल्याण, केवल ज्ञान कल्याण, मोक्ष कल्याण हे सर्व पूजाविधान झाले. बाजारपेठेतील मुख्य मार्गावरून सौधर्म इंद्र इंद्रायणी यांची हत्तीवरून मिरवणूक काढण्यात आली. रथोत्सवाला मोठा प्रतिसाद मिळाला. मंगल कलश स्थापना, इंद्र प्रतिष्ठा, कंकण पूजा, ध्वजपूजन, गजपूजा पार पडली. अंबारीवर सौधर्म इंद्र इंद्रायणी, चक्रवर्ती धनपती कुबेर, इनान्य इंद्र, सुवर्त सौभाग्यवती, महायज्ञनायक, पंचकुमार, अष्टकुमारिका व शेकडो श्रावक श्राविकांच्या उपस्थितीत जयघोषात सवाद्य मिरवणूक पार पडली. दुपारी विधानपूजा, गर्भसंस्कार, मंगल प्रवचनाचा कार्यक्रम झाला. सर्व विधानपूजा, मांगलिक कार्यक्रम व रात्री सांस्कृतिक कार्यक्रमही झाले. मिरवणुकीतील सहभागी 22 रथ उत्सवाचे खास आकर्षण ठरले.
पाश पद्मावती चॅरिटेबल ट्रस्टमार्फत दिनांक 22/12/2023 ते 26/12/2023 अखेर 22वा पद्मावती रथोत्सवानिमित्त भव्य दिव्य विधान व पद्मावती माता रथोत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये राजस्थानचे भट्टारक सौरभ सेन महाराज यांची उपस्थिती जाणून प्रतिष्ठाचार्य वृषभसेन उपाध्ये व त्यांचे सहकारी तसेच या कार्यक्रमासाठी कर्नाटक महाराष्ट्रातील कमीत कमी 40 गावातील महिला विधानामध्ये 1100 लोक बसून मुनीश्वर तीर्थंकर विधान, पुष्पदंत तीर्थंकर विधान, पद्मप्रभू पार्श्वनाथ विधान, चंद्रप्रभू क्षेत्रपाल व पद्मावती ज्वालामालिनी शारदादेवी विधान व 26/12/2023ला माता पद्मावतीच्या अंगावर 51 किलो सोनं अर्पण करून, 31 किलो सोनं अर्पण करून 151 किलोचा कुंकुमाभिषेक करण्यात आला. या कार्यक्रमासाठी बाहेरून येणाऱ्यांची चांगल्या प्रकारे नाश्त्याची व प्रसादाची सोय करण्यात आली होती व आरोग्यदायक असे लोकांना जेवण पुरवून कोणालाही कोणत्याही प्रकारची बाधा झालेली नाही. सदरचा कार्यक्रम हा सालाबादप्रमाणे होत असल्याने पुढील वर्षी असाच कार्यक्रम डिसेंबर 27, 28, 29ला आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमामध्ये राजस्थान तिजाराचे भट्टारक महाराज यांनी, सौरभसेन महाराज यांनी विधानामध्ये बसणाऱ्या महिलांना साडी देण्याचे त्यांनी अभिवाचन केलेले आहे आणि पुढील वर्षी मोठा विधान त्यांनी त्यांच्या मार्फतच करण्याचं त्यांनी नियोजन केले गेलं आहे. चालू वर्षी झालेल्या विधानामध्ये अनेक लोकांना या देवीच्या महाप्रसादामुळे व दिव्य मातेच्या आशीर्वादामुळे अनेक लोकांची कामं झाली असल्यामुळे अनेक अन्य भागातील लोक इथे येऊन दर्शन करून त्यांनी प्रसाद घेऊन त्यांची कामं त्वरित होत आहेत. तरी महाराष्ट्र कर्नाटकातील सर्व भक्तांना विनंती आहे की पुढील होणाऱ्या विधानामध्ये उपस्थित दाखवून त्यांनी त्यांचे कार्य करून घ्यावेत व कार्यक्रमामध्ये उपस्थित कार्यक्रमाला शोभा आणावी ही नम्र विनंती.
संयोजक शीतल उपाध्ये व सौ वंदना उपाध्ये यांनी नियोजन केलं. महानकार्य न्यूजसाठी परशुराम बनसोडे, आरग.